अनमोल साडी. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका शहरात एक श्रीमंत व सज्जन माणूस राहत होता. त्याला एक तरुण लाडवलेला मुलगा होता. एक दिवस आपल्या खोडकर मित्रांबरोबर तो बाजारातून हिंडत असता त्याची नजर अचानक एका दुकानावर पडली. ते एका विणकराचे दुकान होते. त्या विणकराची लांब दाढी व चेहऱ्यावरचे शांत भाव पाहून तो कोणी संत असावा असे पाहणाऱ्याला वाटायचे. त्याच्यासमोर साड्यांचा ढीग पडला होता. विणकराला पाहून त्या तरुणाचा मित्र म्हणाला, अरे तो काही साधासुधा माणूस नाही. त्याला लोक मोठा संत म्हणतात. तो कधी चिडलाय, रागावलाय असे कोणी पाहिलेले नाही. यावर तो तरुण म्हणाला, हे कसं शक्य आहे? मी त्याला चिडवून दाखवतो. मोठा शांत स्वभावाचा आणि संत समजतो का स्वतःला? एवढे म्हणून तो त्या विणकराजवळ गेला. विणकराने त्याला प्रेमाने म्हटले, ये बाळा, बैस. काय पाहिजे तुला? एका साडीकडे हात दाखवत तो तरुण म्हणाला, मला ही साडी घ्यायची आहे. काय किंमत आहे याची? 2 रुपये. आजचे 200 रुपये असतील कदाचित. तो विणकर म्हणाला. तरुणाने ती साडी हातात घेतली व त्याचे 2 तुकडे करत म्हटले, मला ही एवढी अर्धीच पुरी. याची किंमत काय होईल? त्यावर विणकर म्हणाला, 1 रुपया. त्या तरुणाने पुन्हा त्या साडीचे 2 तुकडे केले व एक तुकडा दाखवत विचारले, आता याची किंमत काय होईल? अर्धा रुपया. शांतपणे विणकर उत्तरला. त्या तरुणाला वाटत होते काही ना काही कारणाने तो चिडेल व त्याचा संतपणा फोल ठरेल. या हेतूने त्याने साडीचे आणखी तुकडे तुकडे केले. पण तो विणकर स्थितप्रज्ञ राहिला. शेवटी तो तरुण म्हणाला, आता हे तुकडे विकत घेऊन मला काय उपयोग होणार? यावर विणकर म्हणाला, बाळा, तू बरोबर म्हणतोस. हे तुकडे तुझ्या काय कामाचे? राहू देत, काही हरकत नाही. एवढे करूनही विणकर शांतच. तरुणाला आश्चर्य वाटले. नंतर त्याचे मन त्याला खाऊ लागले. जर तो विणकर त्याला म्हणाला रागावला असता तर त्याला बरे वाटले असते. पण त्याने तसे काहीच केले नाही. उलट त्याच्याशी अत्यंत प्रेमाने शांतपणे बोलला. त्यामुळे त्या तरुणाला आपल्या कृत्याची लाज वाटू लागली. त्याने विणकराला म्हटले, या साडीचे हे 200 रुपये घ्या. त्यावर विणकर म्हणाला, हे तुकडे जोडून मी त्याचा काही उपयोग करीन. या तुकड्यांचा तुला काही उपयोग नाही. त्याचे पैसे मी तुझ्याकडून का घ्यावे? त्यावर तो तरुण म्हणाला, माझ्याजवळ खूप पैसे आहेत. मला पैशाची काही पर्वा नाही. पण तुम्ही गरीब आहात. मी तुमच्या वस्तूंचा नाश केला तर मी त्याची नुकसान भरपाईही करायला हवी. तेव्हा त्याला समजावत विणकर म्हणाला, बाळा, अरे रुपया पैशाने भरून निघणारे हे नुकसान नाही. शेकडो शेतकऱ्यांच्या मेहनतीने कापूस उगवला. त्या कापसाचे सूत मी व माझ्या पत्नीने कातले. मी ते सूत रंगवून त्याची हातमागावर साडी विणली. कोणी जर ती साडी वापरली असती तरच सर्वांच्या श्रमाचे चीज झाले असते. तू त्या साडीच्या चिंध्या केल्यास, आता त्या कोणाच्या कामास येणार? एवढ्यांची मेहनत व्यर्थ गेली. तुझ्या पैशाने ही हानी थोडीच भरून निघणार आहे.